हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द बूम. बूमचा मराठीत अर्थ धंद्याची भरभराट, तेजी, खोल, घुमाणारा आवाज, घुमणारा आवाज करणे, भरभराटीला येणे, शीत ताठ राहावे यासाठी बांधलेली तळकाठी किंवा बंदरात प्रतिबंध म्हणून आडवे बांधलेले ठोकळे होत आहे. बूमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The automobile industry anticipates a boom in car sales. दुसरा वाक्य आहे, You scoundrel, get lost, he boomed. तिसरा वाक्य आहे, The boom has created job opportunities. चौथा वाक्य आहे, She made a fortune in the property boom. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.